आजी पण आहे आमच्यासोबत आज चिकन मटन वडायला. <laughs> इथं आम्ही पण वडणार आहे. आजीचा मुलगा पण आहे बघा इथं, पप्पा आई नातू पण आहे.
अरे चुंदीर आहे तिथं जाऊ नको. चुंदीर चुंदीर आज चुंदीर आहे, जाऊ नकोस हा.
चिकन मटन खाऊया, मामाच्या गावाला जाऊया. यासाठी सरप्राईज आहे. आणि बघा गाईस, सकाळ सकाळी आज राय स्कूलला गेली नाही, म्हणजे थोडं पोटात दुखायले म्हणून. आणि आत्ता बघा वाजल्यात करेक्ट सहा सात वाजल्यात, सात वाजल्यात. आणि हे काय करायला मायापाशी आलं तर आज हिला काहीतरी सरप्राईज मिळणार आहे. ह्यो पण उठलाय आज मॉर्निंगला आणि लगेच खेळायला लागलाय. सुरुवात झाली पण खेळायची. बघा टिक्की पावडर, हा कपडे बिपडे खतरनाक घालून. ए ए ए काय करायलाय? खाऊ खाऊ.
अरे चुंदीर आहे तिथं जाऊ नको. चुंदीर चुंदीर आज चुंदीर आहे, जाऊ नकोस हा.
बघा बेडच्या आतला आम्ही काढले हे सगळं सामान ठेवले आम्ही, जे एक्स्ट्रा लागते ते एक्स्ट्रा आहे आणि नाही लागत ते आत ठेवले. कधी कधी काढायचं आणि जे लागते ते नवीन झाकून ठेवले असं. बघा आता मस्त देवदर्शन सुरू आहे. सिया बघा घंटी वाजवते आणि तुम्हाला दाखवतो आपला देवारा. बघितलाय तुम्ही पण आजचा कसा सजवलाय बघा. माझा आणि सियाचं दर्शन पण झालंय ना, देवदर्शन. आणि आता मस्तपैकी जेव बघा, मम्मीने मला वाढले आहे राईस लोणचं आणि फ्लावर बटाटूची भाजी, दही, रोटी, चिप्स.
दही,
वाव, आज जेवणामध्ये खूप काय आहे, मस्तच मजा आली. हे बघूनच भूक लई लागल्या दिसाले. हे पोता तर इथंच जेवतो, इथंच मस्त खाली खालचं खा बस बस परत इथंच बसतो गाईज जेवायला मस्तपैकी. Hello guys, welcome, good morning. And कसं काय तर गाईज, मागं तुम्हाला पसार हे दिसत असेल अंथरूण वगैरे वाळू घातलेलं, कारण की पाऊस कंटिन्यू सुरू आहे. पाऊस सुरू आहे रोजच, त्यामुळं सगळीकडे अंथरूण झाले. तिकडं शॉपमध्ये आपल्या सगळं अंथरूण झाले भरले आहेत. मग ते हे एक्स्ट्रा होते त्यामुळे इथं टाकले. अजून इकडे कपडे म्हणजे पडदं कमी, कपडे जास्त झाल्यात पडद्यांच्या जागी, म्हणजे घराला पूर्ण कपड्यांनी झाकून टाकायचं आहे. दिसू दे सजवाय, डेकोरेट करायचं कपड्यानं पावसाळ्यामध्ये फक्त. तर हे कपडे कपडे असं झाल्यात. आणि आता इथं बसल्यात मम्मी, सिया, विहान जेवायला, कारण की आता मी जेवलो जस्ट आणि विहानला पण लय भूक लागलेली, सारखं येत होता. मग म्हटलं पटकन लगेच त्यांना वाढून दिले. आता मग जेवायला लागले दोघं पण. जेवण झाले आता मस्त, पोट भरलं आज, मस्त झाली आमटी आणि सगळंच मजा आ गया. मशीन लावल्या आणि आनंद सुरू आहे. आता कपड्यांची ॲडजस्टमेंट सुरू आहे, है ना. इकडं कपडेच बसत नाही, ही एवढी जागा मोकळी आहे, ही साईड पूर्ण भरलेली आहे. तुम्हाला मगाशी सांगितलं मी, अंथरूण ते छोटे छोटे बाळ असल्यामुळे अंथरूण लय होतात.
तर इकडचं पूर्ण शॉप अंथरून भरले. आता एवढे कपडे आहेत, एवढ्यातच बसवायचे तिला. गाईज, तर मी आणि अतुल चाललोय आता हेअर कट करायला. माझं नाही, अतुलचं, म्हणजे हेअर कट शेविंग वगैरे सगळंच करायसाठी चाललोय. सो आज सिया स्कूलला काही गेलं नाही, त्यामुळे घरीच होती. मग आम्हाला टायमिंग आहे, नाहीतर सियाचं टायमिंग येते ना मध्ये, त्यामुळे कुठे जाता येत नाही. तर आता जाऊन या म्हणलं. पाऊस जरा थांबलाय, ओल्लं करून गेला बा. पाऊस पडतोय, थांबते पडतोय थांबतोय. आता इथं तर नाही आहे, पण येईल लवकरच असं वाटतं. हे बघा सगळं वल्ल केले. तर बघ इथं सुरू आहे चपात्या बनवायचं. आज आहे कुठला वार नाही, संडे नाही आज ना. सो आज मटण बनणार आहे मस्तपैकी घरात सगळे. आज कोण आले बघा घरी, पप्पाची आई <laughs> आजी आमची आलेली आहे आज. आमची आजी आली आहे आणि आता आम्ही सगळेजण मिळून चहा प्यायला. अतुल बसलाय, मी पेलो, म्हणलं तुम्हाला सांगू. सो आता एक शूट करणार आहे आम्ही इथं आजी बरोबर, तुम्हाला दिसेलच लवकर. आणि बाबा पोरगीचं काय तर सरप्राईज आले, खुश आहे लय. शेवटी ती सरप्राईजला परत पाठवायचं आहे मला, परत पाठवायचं आहे सरप्राईज. सो गाईज, तर हे प्रोडक्ट ऑर्डर केलेलं आलेलं आहे, लागते सर. तर ह्याच्यामध्ये काय आहे तुम्हाला दाखवतो आता अनबॉक्सिंग करून. आणि अजून एक प्रोडक्ट आहे, ते कुणाच तर आहे, सियासाठी स्पेशल आहे, तर ते पण दाखवतो. ते बाहेर ठेवले मोठं असल्यामुळे, पहिला हे खोलून दाखवतो. हे आहे मोबाईलचं स्टँड जे खराब झालं होतं आमचं, तुटलं मोबाईल होल्डर. सो एक ऑर्डर केली होती क्वालिटी बघायसाठी, पण क्वालिटी चांगली आहे. आता दुसरं आम्ही ऑर्डर करणार आहे, अजून दोन लागणार आहे. आणि हे आहे डोरच्या खाली जे किडे वगैरे येतात ना त्याखाली, पण हे एवढं काही खास क्वालिटीचं लागलं नाही आम्हाला, आहे की नाही, एवढं काही खास क्वालिटी नाही आहे जसं पाहिलं होतं. पण बघूया आता आलंय तर लावून बघतो.
एक कदे
गायज हे बघा,
सकाळी मोनिका आणि मम्मा म्हणत होते की नाही ये सरप्राईज बर्थडे बर्थडे म्हणतो मम्मीचा, पण नाही हाय.
तर ह्या दोघींना माहीत नव्हतं की हेने म्हणत तुझं उगाच फसवू नको तिला, सरप्राईज सरप्राईज बनवून. तर मी आणि अतुलने हे ऑर्डर केलं होतं आधीच. आणि हे एकदम सियाचे युजफुल आहे. काय आहे ते तुम्हाला आता ओपन केलं दाखवतो. सियाला पहिला आयज क्लोज करायला लावणार आहे, आम्ही फोडून येतो. तो आता तुझं आईज धर गं. हां, आम्ही बाहेर नाही जाऊ, चल बाहेर या. हे सियासाठी सरप्राईज आहे आणि हे बघा आणून ठेवले, अजून तिला दाखवलं नाही काय आहे ती, त्यामुळे अजून नाव घेत नाही आम्ही.
त्यामुळे नाव नाही घेत आहे.
तुम्हाला तर दिसलंच असेल, पण तिला आता उघडल्यावर
माहिती मी नाही सांग.
काय सांग की हे सांगायचं एवढं तुला.
हे तिला आवडलं नाही, रिटर्न करा.
चला द्या इकडं, द्या इकडं.
रिटर्न करा, तुला आवडलं.
आणि तुझ्या आवडती, तुझ्या आवडतीचा पार्ट ड्रावर
हे बघ, याला ड्रॉवर पण आहे. पेन्सिल.
हळूहळू करायचं, खराब होतं.
हळू, एकदम हळू ओढायचं. हा.
पाय इकडं.
वाढाय सुरू आहे. हा मम्मी आहे. तर हे बघा मस्तपैकी एकदम हॉटेल टाईप केले मम्मी ना. आज चिकन मटन खाऊया, मामाच्या गावाला जाऊया. चला आता आम्ही जेवायला बसू सगळेजण. आम्ही आता इथे सगळेजण जेवायला बसलोय. आजी पण आहे आमच्यासोबत आज चिकन मटन वडायला.
इथं अंग पण वाटणार आहे. आजीचा मुलगा पण आहे बघा इथं, पप्पा आई नातू पण आहे, हे नातीन पण आहेत, सगळे वाटणार आहेत. तुम्ही नाही वाटणार? मग आम्ही वाटतो. चला या तुम्ही पण जेवायला. सो गाईज, तर सियाला मस्त स्टडी टेबल मिळाला, मगाशी तुम्हाला दाखवलं शॉर्टमध्ये. सो आता ती स्टडी टेबलवर बसून स्टडी करणार. खाली बसत होते, मग त्यासाठी आणलं. आला विहान आला बघा. सो आता आम्ही सगळेजण जेवलो. सो आता आराम करणार, कारण कंटाळा खूप आला, जरा बाहेर पण गेलतो मार्केटमध्ये. सो चला आजचा ब्लॉग आता आपण इथे सेंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, bye. अरे होय होय, झालं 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 सर. बघा कसं बाय करते. हे मला मम्मीने दिलं, माझी पिलो आहे छोटीशी.